चौदा तारखेला विशाळगडावरती जो प्रकार घडला तो दुर्दैवी होता, परंतु तो प्रकार का झाला आणि त्याच्या पुढं काय सुरू आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. चौदा तारखेचा प्रकार हा खरं म्हणजे शिवभक्तांचा आक्रोश होता. गेल्या अनेक वर्ष अनेक हिंदुत्ववादी संघटना हे अतिक्रमण निघालं पाहिजे यासाठी आंदोलन करतायत, उपोषण करतायत, मोर्चे काढतायत आणि त्याला चौदा तारखेला कुठेतरी वाट मोकळी झाली असं काहीसं चित्र आहे. परंतु त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये जे राजकारण सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री हे महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या वतीनं जे अतिक्रमणग्रस्त लोक होते त्यांना मदत करण्यासाठी गेले. ही मदत म्हणजे त्यांचा ढोंगीपणा सिद्ध करणारी मदत आहे. त्यांनी जी मदत केलेली आहे हे म्हणजे पुतना मावशीचं प्रेम आहे असं म्हणावं लागेल. आणि हे पाहत असताना काय चाललंय लक्षात येत नाही. एका घरात दोन भूमिका कशा, एकाने म्हणायचं पाडा आणि एकाने म्हणायचं जोडा, अशा एका घरात दोन भूमिका दिसत आहेत. हे लोकांना म्हणजे लोकांची दिशाभूल करण्याचा प्रकार आणि लोकांना फसवण्याचा प्रकार माजी पालकमंत्र्यांचा कुटील डाव आहे असं माझं स्पष्ट मत आहे. यामध्ये त्यांना मर्यादा असू शकतील कदाचित, ते मोठे महाराज आहेत, परंतु इंडिया आघाडीचे हे दोन तरुण नेते आहेत, माजी पालकमंत्री आहेत, माजी खासदार आहेत, यांच्यामध्ये समन्वय नव्हता का हा प्रश्न आहे. जो तुम्ही उल्लेख केला की संभाजीराजेच्या बरोबर समन्वय झाला, आता संभाजीराजेंच्या बरोबर अनेक लोकांची ही भूमिका होती. पूर्वी त्याच्या सात जुलैला ते मोरे महाराज होते, त्यांनी त्यावेळी भूमिका घेतली होती. त्याच्यानंतर त्या दिवशी ते पुण्याचे दुसरी संघटनेचे तेही होते, अनेक लोक होते त्यामध्ये. आता हा प्रकार नाही व्हायला पाहिजे होता. प्रशासनाचं असं मत पडतंय की जर संभाजीराजेंनी सांगितलं असतं तर हा प्रकार टळला असता. आता त्या ठिकाणची वस्तुस्थिती आपल्याला माहिती नाही, हा प्रकार नाही व्हायला पाहिजे होता. पण हे प्रोफेशनल लोक आहेत असं कुठंतरी दिसतंय आणि त्यामध्ये निरापराध लोक कुठं भरडले जाऊ नयेत ही सुद्धा काळजी आपण घेतली पाहिजे. तर खापर माजी पालकमंत्र्यांनी हे प्रशासनावर फोडलेलं आहे. खरं पाहता ही अतिक्रमणं कधीची आहेत? ही अतिक्रमणं चौदा पंधरा वर्षापूर्वीची आहेत. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार होतं?
त्यावेळी गृहमंत्री कोण होते? त्यावेळी सुद्धा अशा पद्धतीची आंदोलनं झाली. माजी पालकमंत्र्यांनी ती अतिक्रमणं काढण्यासाठी त्यावेळी काय केलं हे सुद्धा शिवभक्तांना किंवा महाराष्ट्राला सांगण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर त्यांनी हेही खापर फोडलं की प्रशासनानं संभाजीराजेंना का नाही थांबवलं. माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्हीच संभाजीराजेंना का नाही थांबवलं? ज्यावेळी संभाजीराजेंच्या कार्यकर्त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हातोडा फावडा घेऊन त्यांचे कार्यकर्ते बसलेले होते, तुम्हीच पाहिलं असेल ते. म्हणजे होणारा प्रकार तुमच्या निदर्शनात येत आला असेल तर तुम्ही त्यांना का नाही थांबवलं? तुम्ही ते, ते तुमच्या महाविकास आघाडीचेच प्रमुख आहेत, तुमचेच नेते आहेत. तुम्हाला आता सोयीस्कररित्या भूमिका बदलणार का तुम्ही की आता ते आमचे नाहीत असं म्हणणार आहात का? हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो.